त्याला गोळ्या घालूनच मारलं पाहिजे, दिसेल तिथे ठेचा आणि गाडा, उदयनराजे भोसले राहुल सोलापूरकरवर संतापले. अभिनेते राहुल सोलापूरकर यांनी युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज यांनी आग्र्याहून सुटका करताना औरंगजेबाच्या सरदारांना लाच दिल्याचा जावई शोध लावला आणि त्यानंतर त्यांच्या विरोधात राज्यात संतापाची लाट उसळली. छत्रपतींचे वंशज आणि खासदार उदयनराजे भोसले यांनी त्यांच्यावर तीव्र संताप व्यक्त केलेला आहे. राहुल सोलापूरकर यांना गोळ्या घालून मारलं पाहिजे असे टोकाचे विधान त्यांनी केले, तर सोलापूरकर जिथे दिसेल तिथे ठेचा आणि त्याला गाडा असा संताप त्यांनी व्यक्त केला आहे. केवळ मलाच नाही, शिवभक्तांना वेदना होत आहेत काय असं विधान केलं. हा राहुल सोलापूरकर कोण आहे जो म्हणाला लाच, हे लाच घेतात त्यांना लाच पलीकडे काही समजत नाही असं बोलताना जिभेला काही हाड नसतं माहीत आहे, लावली जीभ टाळूला काहीही बोलायचं का? अशा लोकांच्या जिभा हासडल्या गेल्या पाहिजेत. महापुरुषांबद्दल अशी विधानं करताना अशा लोकांना दिसेल तिथे ठेचलं पाहिजे, वेचून ठेचलं पाहिजे असा संताप उदयनराजे यांनी केला आहे. ही विकृतीची वाढ झाली तर देशाच्या अखंडतेला धोका निर्माण होईल. वेगवेगळ्या जाती धर्मात अशा विकृतांमुळे तेढ निर्माण होते असंही ते म्हणाले आहेत.
ह्या लोकांना गाडलं पाहिजे. ह्या लोकांना जर गाडलं नाही तर हा देश, या देशाच्या अखंडतेला चा प्रश्न आहे आणि जास्तीत जास्त याचा मी कठोर शब्दात निषेध करतो. खरं तर मला जर विचारलं आता असं वाटतं त्याला गोळ्या घालून मारलं पाहिजे. त्यालाच नाही तर असे जे जे लोक असतील ना त्या सगळ्यांना, कोणी पण बेताल वक्तव्य करायचं, ज्या व्यक्तीने संपूर्ण आयुष्य स्वतःचं या देशासाठी, संरक्षणासाठी, परकीय आक्रमणाला सामोरे जात असताना स्वतःची जीवाची पर्वा न करता संपूर्ण जे ते पुढं गेले, अशा लोकांबद्दल असं वक्तव्य जर होत असेल तर याला दुसरं काही पर्याय नाही. फार बोलण्यापेक्षा मी एवढंच सांगेन, तो जिथं दिसल आणि असे लोक जे कोण महापुरुषांचे अवमान करत असतील या सगळ्यांना ठेचा आणि गाडा.
Bureau report, SBN Marathi, Satara.